दोन केळी घेतली मी, पिकलेली छानपैकी. आता मी याची साली काढते बघा, असं साल काढून घेते. त्या पिकलेल्या केळ्यांचा आपण शिरा बनवतोय, त्यासाठी बघा दोन केळी घेतलीत मी, साली काढून घेतली. आता याचे काप करते असे मी. तर ही केळी मी मिक्सरच्या भांड्यात टाकते आणि फिरवून घेते. असं मी मिक्सरला फिरवून घेतले बघा. वाटीमध्ये दोन चमचे गूळ घेतला आहे, हा चमचा बघा. आता याच्यामध्ये पाणी टाकते थोडंसं, हां बस अर्धी वाटीच पाणी टाकायचं आणि हे मी गूळ याच्यात विरघळून घ्यायचा. गॅसची गॅसवर मी पॅन ठेवला आहे, त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालते आणि हे मी काजू घेतलेत ते त्यावर टाकते आणि परतून घेते. आता काजू चांगले तळले गेलेत, मी काढून घेते. अर्धी वाटी मी रवा घेतलाय, तो चांगला परतून घेते. आता मी के-, केळी बघा मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेतली होती ना, ती केळी टाकते. तर गोळ असा टाकते त्याच्यावर आणि परतून घेते. आता हे गुळाचं पाणी केलं होतं ना, दोन चमचे गुळ घेऊन, ते पण पाणी टाकते याच्यामध्ये आणि असं चांगलं मिक्स करून घेते. यामध्ये आणखीन साजूक तूप टाकते अर्धा चमचा. तर यामध्ये मी तळलेले काजू टाकते आणि मिक्स करून घेते. की आपला शिरा झाला आहे. आपल्याला फूड कलर टाकायचं असेल तर टाकू शकता, पण मी टाकत नाही आहे. असा मी केळीचा शिरा बनवला आहे. हा नैवेद्यासाठी सुद्धा बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.